नमस्कार, अन्नपूर्णा चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर नुकतंच गणपतीचं आगमन झालं आहे. तर गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी आपण वेगवेगळे modak बनवत असतो. तर आज मी गव्हाच्या पिठाचे ukadiche modak बनवून दाखवणार आहे. हे modak बनवायला एकदम सोपे आहे. तर पाहू शकता modak आपला एकदम मऊ लुसलुशीत झाला आहे, एकदम सॉफ्ट असा बनवा बनवून तयार झाला आहे. तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे दोन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. दोन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. नंतर याच्यामध्ये एक चमचा रवा घालायचा आहे. रवा बा इथे बारीक रवा वापरायचा आहे. नंतर चवीपुरतं मीठ घातलं आहे. नंतर एक चमचा साखर घातली आहे. साखर घातल्यामुळे आपल्या मोदकाला एकदम छान अशी चकाकी येते. व इथे एक चमचा मी तूप घातला आहे. तुपामुळे modak हे आपले मऊसूद राहतात, ते वातड होत नाहीत. व्यवस्थित सर्व मिक्स केलं आहे व थोडं थोडं पाणी घालून घट्टसर पुरीसाठी जसं कणिक मळतो तसं हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर एकदम छान मऊसूत अशी ही कणिक मळून झाली आहे. पाच मिनिटे हे झाकून ठेवायचं आहे. फक्त पाच मिनिटानंतर लगेच modak बनवायचे आहेत. तर इथे सारण बनवण्यासाठी इथे कढईमध्ये दोन चमचे मी तूप घातलं आहे. नंतर त्याच्यामध्ये कट केलेले ड्रायफ्रूट्स घालणार आहे. ड्रायफ्रूट्स पूर्णपणे ऑप्शनल आहे. दोन तीन मिनिटे लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये एक चमचा खसखस घालायची आहे. खसखस घातल्यामुळे सारणाला एकदम छान अशी चव येते. आणखी दोन मिनिटे परतून घ्यायचं आहे. नंतर इथे मी दोन कप खोवलेला नारळ घालत आहे. दोन कप नारळासाठी इथे एक कप गूळ घालायचा आहे. हे एक दोन मिनिटे परतून घ्यायचं आहे. नंतर लगेच याच्यात एक कप गूळ घालायचा आहे. गूळ घातल्यानंतर चार ते पाच मिनिटे हे मिश्रण छान व्यवस्थित असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून पाच मिनिटे हे पूर्ण कोरडं होईपर्यंत शिजवून घेतलं आहे. नंतर एक चमचा जायफळ वेलची पावडर घातली आहे. एकदा छान मिक्स करून ताटामध्ये काढून हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. सारण पूर्णपणे थंड झाल्यानंतर लगेच modak बनवायला घ्यायचे आहे. तर इकडे आपली कणिकसुद्धा व्यवस्थित मऊ झाली आहे. नंतर इथे मी modak बनवायला छोटे छोटे गोळे करून घेत आहे.
कणिक व्यवस्थित भिजले आहे, त्यामुळे याला पीठ किंवा तूप न लावता सुद्धा आपण लाटू शकतो किंवा थोडंसं पीठ लावलं तरी देखील चालेल, परंतु पाहू शकता पोळपाटाला चिकटत नाही. मी तूप न लाव तूप किंवा पीठ न लावताच पातळ असं लाटून घेतलं आहे. लगेचच modak बनवायचे आहे. तर इथे तुम्ही कळ्या पाडून देखील बनवू शकता किंवा कळ्यात न पाडता या पद्धतीने फोल्ड करत तुम्ही modak बनवू शकता. तर इथे मी modak बनवला आहे. तर वातड न होण्याचे दुसरे एक ट्रिक आहे, तूप किंवा पीठ न लावता modak जर बनवले तर ते मऊसूद राहतात, वातड होत नाहीत. अशाच पद्धतीने इथे मी सर्व modak बनवून घेणार आहे. पाहू शकता एकदम कळीदार असा आपला modak बनवून तयार झाला आहे. इथे मी सर्व modak बनवून घेतले आहे. नंतर चाळणीमध्ये तूप लावलं आहे व त्याच्यात हे modak ठेवून मी उकडून घेणार आहे. मी अगोदरच पाणी गरम करायला ठेवले होते. पाणी व्यवस्थित गरम झाल्यानंतर modak ठेवायचे आहे, जेणेकरून पाण्याची वाफ लगेच मोदकाला लागेल व modak आपले व्यवस्थित उकडले जातात. जर थंड पाण्यावर modak ठेवले तर हे जास्त मऊसूद होत नाहीत, वातड होतात. त्यामुळे पाणी अगोदरच उकळायला ठेवायचे व नंतर मोदकाचे प्लेट ठेवायचे आहे. हे पाहू शकता एकदम मऊ लुसलुशीत असे हे आपले उकडीचे गव्हाच्या पिठाचे modak बनवून तयार आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.